दलित मित्र मधुकरराव देवल दादा यांची चौतीसावी पुण्यतिथी एकात्म समाज केंद्र miraj येथे साजरी. miraj वृत्त म्हैसाळ या पावनभूमीत जन्माला आलेले मधुकरराव देवल म्हणजे ब्राह्मणाच्या पोटी जन्माला आलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराच्या विचारांचं पाईकच म्हणावे लागेल. उच्च शिक्षित भरपूर संपत्ती असलेले देवल दादा अविवाहित राहून स्वतःचे आयुष्य दलित उद्धार करणेत घालवले. विना सहकार नाही उद्धार हे जे वाक्य आहे ते खरे जरी असले तरी सहकार हे क्षेत्र समाजातील शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाणे हे त्या काळी तितके सोपे नसताना देवलदादांनी सहकारातून समृद्धीकडे व तेही महार समाजातील सामान्य व्यक्तींना एकत्र करून सहकाराचे ते ब्रीदवाक्य खरे करून दाखवले. तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांनी राज्यसभेवर खासदार पद घेण्याबाबत निरोप दिला असताना देवलदादांनी नम्रपणाने नकार दिला होता. जगातील कित्येक देशातील विद्वान, समाजसेवक, लेखक तसेच प्रशासकीय व्यक्तींनी दादांच्या कामाचे कौतुक केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचे स्वप्न प्रत्यक्षात पूर्ण करण्यासाठी देवलदादा जगले. आर एस एसचे स्वयंसेवक असलेले देवलदादांच्यामुळेच आम्ही संघ स्वयंसेवक झालो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचा सहवास जरी आम्हाला लाभला नसला तरी त्यांच्या विचारांची पताका हातात धरून म्हैसाळच्या महारवाड्यात दलित विकासासाठी आपले आयुष्य घालवले ते दलितमित्र मधुकरराव देवलदादा याच्या सानिध्यात माझे लहानपण घालवले हे माझे खूप मोठे भाग्य आहे. सध्या महिला बचत गटाचे दिसत असलेले अस्तित्व हे एकोणीसशे नव्वद पूर्वीच देवलदादांनी उभे करण्यास सुरुवात केली होती. महाराष्ट्रातील महिलांचा बचत गटाच्या चळवळीचा पाया हा देवलदादांनीच रचला असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. राज्य सरकार व भारत सरकारने सुद्धा वेगवेगळे शासकीय पुरस्कार देऊन दादांच्या कार्याचा गौरव केला आहे. एकोणीसशे एकोणसत्तर साली दलित विकासासाठी उभी केलेली श्री विठ्ठल संयुक्त सहकारी शेती सोसायटी म्हैसाळ या सोसायटीचे सचिवपदी असताना दादांचे सहकारी व आमचे मार्गदर्शक मा एम एन कांबळे यांचे मार्गदर्शनाने दादाचं दलित विकासाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या काळात नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून स्वप्न पूर्ती करण्यास कटिबद्ध आहे. दादांनी उभी केलेली एकात्म समाज केंद्र miraj ही संस्था सचिव मा भालचंद्र बापट हे सध्या महिला बचत गटाची चळवळ समर्थपणे चालवत आहेत. आज miraj येथील एकात्म समाज केंद्राचे कार्यालयात दादांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे प्रतिमेचे पूजन करून व हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. एकात्म समाज केंद्राचे अध्यक्ष बापूसाहेब पुजारी, संचालक मा एम एन कांबळे, सचिव मा भालचंद्र बापट, मा नितीनदादा देवल, मा अण्णापा यमाजे, श्री विठ्ठल संयुक्त सहकारी शेती सोसायटीचे उपाध्यक्ष मा राजेंद्र कांबळे, सचिव मा नाना कांबळे, संचालक मा गणपती कांबळे, मा रवींद्र पेठकर, सौ राजमाने, सौ राजश्री कोरे, सौ छाया पाटील, सौ संगीता मंडले, सौ गीता पाटील, सौ शालन भंडारे इत्यादी उपस्थित होते. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.